नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स मध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज एक स-, महत्त्वाचा सब्जेक्ट तुमच्यासमोर घेऊन येतोय, तो म्हणजे फिजिओथेरपी. महाराष्ट्र राज्यामध्ये असणाऱ्या चाळीस, अ, जवळपास साठ ते सत्तर फिजिओथेरपी कॉलेजेसमध्ये की जे एम यू एच एसला नाशिकला अटॅच आहेत, म्हणजे ग्रुप सी मध्ये येतात, म्हणजे सी ई टी सेलचं ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि ज्यांना मायनस मार्क असतील किंवा एक दोन तीन मार्क असतील किंवा पन्नास साठ मार्क असतील, तर अशा विद्यार्थ्यांना सुद्धा आपण दरम्यान दोन ते तीन लाखामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये फिजिओथेरपी टोटल पाच वर्षाचा कोर्स हॉस्टेल मेस वगळून आपल्याला दोन ते तीन लाखामध्ये फिजिओथेरपी आम्ही करू देणार आहे. शंभर टक्के ज्यांना मार्क समजा शून्य मार्क आहे, मायनस ट्वेंटी आहेत, ज्या विद्यार्थ्यांना अगदी एकशे वीस, शंभर, एकशे वीस इलिजिबलपेक्षा पण खाली मार्क्स आहेत, अशा विद्यार्थ्यांना सुद्धा दोन ते तीन लाखामध्ये आपण संपूर्ण फिजिओथेरपीचा कोर्स करून देणार आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये असणाऱ्या फक्त प्रायव्हेट कॉलेजमध्ये ज्या विद्यार्थ्यांना डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये फिजिओथेरपी करायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी मात्र दोन लाखापासून तीन लाखापर्यंत फीज आहे. अं, म्हणजे एकंदरीत दरम्यान आठ लाखापासून ते बारा लाखापर्यंत फीज पडेल आणि तीन लाख रुपये डोनेशन लागेल, म्हणजे पंधरा लाख रुपये डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये होऊ शकतं. ते फार उशीर झाला, बऱ्यापैकी सीट कमी झालेले आहेत, पण प्रायव्हेट कॉलेजमध्ये मात्र टोटल पाच साडेचार चार वर्षाचा कोर्स दोन ते तीन लाखामध्ये आम्ही फिजिओथेरपी हंड्रेड पर्सेंट करून देण्याचा हंड्रेड पर्सेंट प्रयत्न करू. ज्या विद्यार्थ्यांना आपल्याशी संपर्क साधायचे असे विद्यार्थी आपल्याशी संपर्क साधू शकतात. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊया आणि आजचा हा व्हिडिओ संपूया. जय.